8 मार्च जागतिक महिला दिन. खरं तर एकच दिवस त्यांच्यासाठी नसावा. ज्यांच्या जीवावर ही जगराहाटी चालू आहे त्यांच्यासाठी हा आठवडा समर्पित. आजच्या कवितेचं नाव आहे आनंदाचे गाणे.
बायकांना नेहमी असं दुःख किंवा याच ह्याच्यातनं बघितलं जातं, तर मला माझं आनंदाचं गाणं हवं आहे. आनंदाच्या पावसात भिजायचंय मला, आनंदाच्या पावसात भिजायचंय मला, सुखाच्या पायवाटेत रुजायचंय मला, सुखाच्या पायवाटेत रुजायचंय मला. भेटतील फुले कधी डसतील डंख, भेटतील फुले कधी डसतील डंख, उण सावलीच्या खेळात रमायचंय मला, उण सावलीच्या खेळात रमायचंय मला. आनंदाच्या पावसात भिजायचंय मला, सुखाच्या पायवाटेत रुजायचंय मला. कापायाला कोणीतरी येणार हे पंख, कापायाला कोणीतरी येणार हे पंख, त्या हातांना जुगारत उडायचंय मला, त्या हातांना जुगारत उडायचंय मला. आनंदाच्या पावसात भिजायचंय मला, सुखाच्या पायवाटेत रुजायचंय मला. जुने खाच खळगे आण लागणार ठेचा, जुने खाच खळगे आण लागणार ठेचा, नव्या परंपरांना शोधायचंय मला, नव्या परंपरांना शोधायचंय मला. जुन्या मी मान्य नाही करत आहे, मला माझ्या नवीन शोधायच्यात. आनंदाच्या पावसात भिजायचंय मला, सुखाच्या पायवाटेत रुजायचंय मला. जन्मास मिळते मी एकदाच इथे, कृतार्थ जगून उमलायचंय मला, कृतार्थ जगून उमलायचंय मला. आनंदाच्या पावसात भिजायचंय मला, सुखाच्या पायवाटेत रुजायचंय मला. उधळत बहरत फुलवत गात, उधळत बहरत फुलवत गात, या जगाला सुंदर करायचंय मला, या जगाला सुंदर करायचंय मला, या जगाला सुंदर करायचंय मला. धन्यवाद.